जे कपडे किंवा तुमचं जे काय असेल ते शेतकऱ्यांमुळेच अ, नरेंद्र मोदी यांच्यामुळे झालेला असल्याचा आरोप थेट अ, आमदार बबनराव लोणीकर यांनी केलेला आहे. यावर आपली काँग्रेस म्हणून काय प्रतिक्रिया?
मी काल पण बोलले की वाचाळवीर भाजप सरकार ही वाचाळवीर आहे त्यांनी, कारण की सगळे वाचाळवीर भरून ठेवलेले आहेत. बबनराव लोणीकर हे तीन वर्ष तीन त्यांचे तीन टर्म आहेत आमदारकीचे, पण त्यांची जी वाचाळ शब्द आहे ना हे काही संपत नाही. कारण की मागच्या वेळेस पण एक महिला ता तहसीलदारांविषयी ते अश्लील बोलले. कधी पण कुठल्याही भाषणामध्ये ते वाचाळ शब्दच वापरतात, त्यांच्या तोंडाला काही हात लावताच येत नाही. पण देवेंद्र फडणवीस साहेबाला माझी विनंती आहे महिला म्हणून की तुम्ही ह्या वाचाळवीरांचा ताबडतोब राजीनामा घेतला पाहिजे आणि त्यांना घरी बसवलं पाहिजे. कारण की साहेब तुम्ही आम्हाला काही देत नाही, कारण की ही जनता तुम्हाला निवडून आणती, जनतानी भरलेल्या टॅक्समधून, जनताच्या पेट जेव्हा जनता पेट्रोल भरती, जेव्हा जनता खरेदी करती, त्या पैशामधून, त्या टॅक्समधून तुम्ही तुमची पगार उपलब्ध होती. जे खासदार आमदार बांधतात ना तुम्ही, ती पगार तुमची त्याच्यातून उपलब्ध होती. तुमच्या जे आलिशान बंगले, तुमच्या ज्या गाड्या असतात त्याचं पेट्रोल पाणी, त्याचा पूर्ण खर्च ह्या जनताच्या पैशातून, जन जनताच्या जी एस टीमधून, जनताच्या टॅक्समधून हे भरला जातो. तर ह्या अशा वाचाळवीर आमदाराला त्याच्या तोंडाला कुलूप लावून त्याला घरी बसवलं पाहिजे, याला असं भुकायसाठी सोडलं नाही पाहिजे. माझी एवढी विनंती आहे तुम्हाला, नाही तर येणाऱ्या टर्ममध्ये तुमची सरकार तर ही कुठं दिसणारच नाही. पण आमच्या माय बहिणीला तुम्ही जे बोलतात की आमच्या घरातून पैसे दिले, तुमच्या घरी काय रिझर्व्ह बँकेचे प जर तुम्ही रिझर्व्ह बँकेचे जर पैसे दाबून ठेवले असेल तर तुम्ही म्हणले असतान की आमच्या घरातून पैसे दिले म्हणून. आम्ही तुम्ही जो पैसा साठवून ठेवलेला आहे ना तो सगळा हे गोरगरीब जनतेचा आहे. आणि जो लोणीकर म्हणतात की जे कट्ट्यावर दहा पंधरा लोक बसतात का, साहेब तुम्ही दोन कोटी सुशिक्षित बेरोजगारांना नोकऱ्या देण्याचा विषय केला होता आणि त्याचा तुम्ही असा आश्वासन दिलं होतं की आम्ही दोन कोटी लोकांना नोकऱ्या देऊ. तुम्ही नोकऱ्या दिल्या नाही म्हणून तर आज ते कट्ट्यावर बसतात. म्हणून तर ह्या जिल्ह्यामध्येच नाही, ह्या महाराष्ट्रभरमध्ये मुलांची जी सुशिक्षित बेरोजगारांची पिळवणूक होत आहे ही फक्त ही तुमच्यामुळे होत आहे. लोणीकरांनी काय मोठा एक उद्योग चालू करून नाही त्याला पर परतुडला म्हणून चला ते मुलं त्या कट्ट्यावर बसूस तर त्या तुमच्या कंपनीत येऊन काम करतील.
तुम्ही स- बहिणी लाडक्या बहिणीची फसवणूक करून तिला जो पंधराशे रुपये दिले तो उपकार नाही केला, तो तिच्या टॅक्सचा पैसा तिने जे खरेदी केलेला तो परत तिला द्यायला तुम्ही तुमच्या घरातून नाही दिला. काँग्रेसच्या काळात सगळ्या गोष्टी स्वस्त आणि चांगल्या दर्जाच्या होत्या. आज तुमच्या राज्यात पिकाला भाव नाही आहे, कुठल्याही कडधान्याला भाव नाही आहे. आज तेल महाग झालं, आज पेट्रोल महाग झालं, डिझेल महाग झालं. आज एवढी महागाई तुम्ही गगना गगनाला भिडून ठेवली. तेव्हा तर तुम्ही खूप रस्त्यावर सिलेंडर घेऊन तुमची स्मृती इराणी घेऊन नाचत होती. आज तुम्ही विचार करा, सिलेंडरचे भाव काय झालेत, भाजीपाल्याचे भाव काय झालेत, धान्याचे भाव काय झालेत, हर गोष्टी महागली. तुम्ही एक तर सगळ्या गोष्टी मागून ठेवल्या आणि अजून वरून तुमची जी सत्ताची मस्ती ना, मस्तीमध्ये दाखवतात की आम्ही तुम्हाला हे दिलं ते दिलं, तुम्ही काय तुमच्या घरातून दिलं नाही, हे आमच्या मेहनतीचा आमचं तुम्ही टॅक्स वसूल करतात त्या टॅक्समधून दिलेले. याच्यानंतर असे शब्द असे वाचाळवीरांना जर जास्त तुम्ही आळा नाही घातला तर महिला काँग्रेस अशा वाचाळवीरांना रस्त्यावर फटकू देणार नाही, त्यांच्या तोंडाला काळं लावल्याशिवाय थांबणं राहणार नाही.